हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर सकाळी पहाटेपासूनचं रुटीन तुम्हाला माहीतच आहे. अगदी सव्वा पाचचा अलाराम वाजला की गाढ झोपेत असतानासुद्धा उठावं लागतं ते टिफिनसाठी. आणि सकाळी सकाळी पीठ भिजवून भाजीची तयारी, पुन्हा अगदी अर्धा ते पाऊण तास खूप होतो. सरांचा टिफिन बनवून दिला, ते कॉलेजला गेले आणि आता त्यानंतर इथे मृदुलने एक्सरसाइज करायला घेतलेली आहे. तर हे जर चांगल्या सवयी आपण स्वतःला लावल्या ना तर ते मुलं पण कॅच करतात. म्हणजे जसं आई-बाबा घरामध्ये वावरतात तसं मुलं कॅच करतात आणि तसेच त्यांना सवयी लागतात. त्यामुळे ह्या चांगल्या सवयी जर आपण लावल्या ना तर त्यांना सवयी लागतात आणि ते पण हेल्थ कॉन्शियस बनतात. तर मृदुल, मृणाल दोघेही अल्टरनेट सकाळी सूर्यनमस्कार, मेडिटेशन, पुलअप बार आणलाय तर तेव्हापासून ते एक्सरसाइज करायला लागलेले आहेत. आणि मी सुद्धा मला स्वतःला अशी सवय लावलेली आहे की वेळ मिळेल तसं पंधरा वीस मिनटं, अर्धा तास स्वतःसाठी वेळ काढायचा आणि व्यायाम करायचा. कारण मला एक्सरसाइज केल्यापासून खूप फरक पडला आहे बॉडीमध्ये पण आणि स्वतःमध्ये पण. आणि हे चेंजेस आपण जर स्वतःमध्ये बदल केले तर ॲटोमॅटिक म्हणजे ते आपल्याला सवय झाल्यानंतर ते आपोआप आपल्यामध्ये ते बदल होतात. तर आता इथे मी सूर्यनमस्कार करते. सूर्यनमस्कार केल्याने खूप छान वाटतं आणि ऑल बॉडीचा योगा होतो, स्ट्रेचिंग खूप होतं. एक्सरसाइज झाली त्यानंतर क्लिनिंग वगैरे म्हणजे झाडलोट वगैरे सगळीकडनं कचरा, मी स्वतः सगळी कामं करते, तुम्हाला माहीतच आहे. आणि क्लिनिंगचा आवरून घेतलं, त्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर आता इथे स्वतःला थोडंसं आपण तयार पण करायचं असतं की ह्या जर चांगल्या सवयी आपण लावल्या ना तर आपलं घर आणि आपण स्वतः कायम फ्रेश आनंदी राहतो आणि मेन म्हणजे पॉझिटिव्ह राहायला लागतो. तर पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. जसं आपण विचार करू, आपला मेंदू जसा विचार करतो तसं आपण राहायला लागतो आणि आपल्यासोबत तसंच घडतं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. तर आता ह्या चांगल्या सवयी मी स्वतःला लावून घेतलेल्या आहे आणि जशा मी स्वतःमध्ये बदल केले तसं माझं आयुष्यच बदलून गेलेलं आहे. आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, वेगवेगळ्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करते. काय होतं की जेव्हा आपल्याला वजन कमी करायचं असतं तेव्हा आपण प्रॉपर डाईट डाएट करतो किंवा योगा सेंटर, जिम जॉईन करतो. आणि काही काही तर एवढं वेट वाढलेलं असतं तर त्यांना खूप म्हणजे कंटाळा येतो, कुठून सुरुवात करावी ते कळत नाही. पण जर ह्या साध्या सोप्या सवयी जर आपण लावल्या ना तर डाएट काही करायची गरज पडत नाही. आपोआपच तुमच्यामध्ये बदल होईल आणि तुमचं वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहाल बघा. तर आता त्यानंतर मी एक्सरसाइज केली. आज मी पंधरा ते वीस मिनिटंच केलेली आहे एक्सरसाइज, म्हणजे सूर्यनमस्कार घातले आणि थोडंसं मेडिटेशन केलं.
आणि मग आंघोळ केल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर मी इथे देवपूजा केली. नित्यपूजा ही स्वामी सेवा. घरामध्ये धूप दिवा लावला ना की खूप प्रसन्न होऊन जातं वातावरण. आणि ही सवय तुम्हाला असेलच, परंतु आपण स्वतःला लावणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं माइंड सेट होतं, आपल्याला फ्रेश वाटतं, घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. तो एक म्हणतो ना आपण एक धूप किंवा ते कापूरदानी मी तुम्हाला दाखवलेले आहे, ते जर आपण घरामध्ये लावलं तर त्या स्मेलने आपण एवढं प्रसन्न होऊन जातो ना की आपल्याला म्हणजे थकवा जाणवत नाही, नैराश्य येत नाही. आता असंच मी मुलांपाशी बसली होती गप्पा मारत आणि मुलं होमवर्क करत होते, त्यांचा होमवर्क कंप्लीट झाला. एक करता करता नोटबुक बघता बघता असंच लक्ष गेलं त्या स्टडी टेबलकडे. मुलांना म्हटलं की अरे जरा सुट्टीच्या दिवशी थोडंसं ते आवरतात, परंतु खूपच त्यांनी काय काय असं प्रोजेक्ट वगैरे बनवलेलं असलं की काही ना काही ठेवत असतात. मोठे मोठे खोकं खोकी, पुन्हा पुठ्ठे वगैरे, काही ड्रॉइंग वगैरे केलेले सगळे पेज अस्तव्यस्त झालेले होते. त्यामुळे डोक्यात आलं, मग त्यांची रूम मी आवरली. सगळं स्टडी टेबल त्यांचं पूर्ण वेस्टेज काढलं, कागद वगैरे काय काय ठेवलं होतं त्यांनी ते सगळं कचरा काढला, व्यवस्थित नीटनेटकं लावलं. त्यानंतर एका गोणीमध्ये सगळं वे म्हणजे वेस्टेज असं सामान न लागणारं म्हणजे त्याच्यामध्ये भरलं आणि नंतर ती गोण मी म्हटलं आता इकडे ते काही सामान ठेवावं. आता हे गॅलरीला लॉक केलेलं आहे, तुम्हाला मी मागे दाखवलेलाच आहे. त्यामध्ये सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं आणि त्यांची रूम आवरली आज. आता तुम्हाला माहिती आहे मागच्या लास्ट वीकमध्ये म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये मी किचन क्लिनिंगचं part one part two video टाकला. आता किचन क्लिनिंग किंवा पूर्ण घराचं क्लिनिंग करायचं म्हटलं तर भरपूर म्हणजे तीन ते चार दिवस त्याच्यातच जातात. तर दोन ते तीन दिवस किचन क्लिनिंगमध्ये गेलं. अगदी डीप क्लिनिंग केलं मी, कारण श्रावण लागलेला आहे. आणि त्यानंतर म्हणजे सर्दी खोकलाच झाला, मुलांना पण झाला, त्यानंतर त्यांना कवर करण्यात मग मला पण झालं, त्यामध्ये दोन तीन ते तीन दिवस गेले. व्हिडिओ पण डेली येत नव्हते कारण नेटवर्क इश्यू होता. आणि मग मी थोडी कवर झाल्यानंतर मग पुन्हा कामांना सुरुवात केली. मग आता मुलांची रूम काल आवरली, त्यानंतर आज आमचा वॉलड्रॉप वगैरे आवरायचा आहे. असं रोज एक एक मी आवरते आणि घर पण छान राहतं, पुन्हा आपण पण फ्रेश राहतो. आता बाथरूम, याला किती वेळ लागतो बघा. हे स्क्रब मी असं इथे ठेवलेलं आहे, त्या स्क्रबने मी लगेच इथे नळाला वगैरे एक दोन मिनटं असं घासणीने फिरवलं की लगेच क्लीन अगदी नव्यासारखा चमकायला लागतो. आता हे साबण वगैरे ठेवतो, हे सुद्धा दोन मिनटामध्ये लगेच साफ होतं. लगेच मग त्याला एक स्क्रब फिरवलं की क्लीन होतं. पुन्हा ही लिक्विडची बॉटल, असे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी खूप काही असतात साफ करण्यासारख्या आणि त्याच्यातच बराच वेळ जातो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. आता हे वॉश बेसिन बघा, हे स्क्रब फिरवलं लगेच क्लीन झालं.
असं हे आपण जर बाथरूम वगैरे सगळं स्वच्छ ठेवलं तर दिसायला पण छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. तर आता रोज इकडे बघा म्हणजे गीझर इकडंच सेट केलेला आहे, त्यामुळे आंघोळ इकडेच करतो आणि कपडे मी दुसऱ्या बाथरूममध्ये धुते. त्यामुळे आंघोळी झाल्या की सगळ्यांचं आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे भिजायला टाकते आणि मग पुन्हा हे सगळं मी बाथरूम क्लीन करून ठेवते आणि महिनाभरातून पंधरा दिवसातून जसा वेळ मिळेल तसं मी डीप क्लिनिंग करते, म्हणजे पूर्ण वरतून टाईल्स वगैरे स्वच्छ धुवून घेते. आता हे सगळं बघा असं स्प्रेने पूर्ण अर्धाल्या भिंती वगैरे ह्या आपण स्क्रबरने फिरवल्या की क्लीन होऊन जातात. बाथरूम वगैरे क्लीन केलं, कपडे भिजायला घातली, सगळं आवरलं, किचन वगैरे आवरून घेतलं. मुलं आता मुलांचं आवरून दिलं, मुलं खाली गेलेत बघा, इथे खाली बसतात. बस येत बस लगेच येते एक दहा बारा मिनिटामध्ये, कधी कधी लवकर पण येते कारण ट्रॅफिकवर असतं. त्यामुळे बस आली की मग मी मुलं गेली की मग मी माझ्या कामांना पुन्हा सुरुवात करते. तर आता एक दोन ते तीन मिनिटामध्ये बस येईलच. तर असं हे माझं घड्याळाच्या काट्यावर रुटीन असतं आणि ह्या जर सवयी आपण लावल्या तर आपलं घर नेहमी आनंदी प्रसन्न राहतं. आणि तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की जर ह्या तुम्ही पंधरा सवयी जर लावल्या तर बघा तुमच्यामध्ये एवढे बदल होईल ना की तुमचं आयुष्यच बदलून जाईल. फक्त आपण त्या केल्या पाहिजे प्रॅक्टिकली. आता मुलांची बस आलेली आहे, मुलं बसमध्ये गेल्यानंतर त्यांची बस गेल्यानंतर मी माझ्या कामांना सुरुवात करते. नाही तर मग अर्धा जीव इकडे आणि अर्धा जीव तिकडे लागतो. आणि आता पहिले मुलांना सोडवायला खाली जायची मी, पण आता कसं आहे की इथे बस आतमध्ये येते, त्यामुळे मला इथून खिडकीतनं पाहिलं तरी होऊन जातं. आणि कसं मुलांना पण ती सवय लागली पाहिजे की स्वतः आपण राहण्याची एकटं. आई-बाबा नेहमीच आपल्यासोबत नसतात, त्यामुळे त्या गोष्टी पण आपण वेळोवेळी मुलांना सांगितल्या पाहिजे. तर अशा ह्या भरपूर काही सवयी असतात, फक्त त्या आपण प्रॅक्टिकली लावल्या स्वतःला किंवा आपण ते प्रॅक्टिकली केल्या तर सगळं व्यवस्थित होतं. आता इथे बघा कपडे वगैरे झाली, सगळं आवरलं. आता आता तुम्हाला काय वाटलं असेल की झाली सगळी कामं म्हणजे आराम, तर तसं नाही आहे. म्हणजे रोज काही ना काही माझं चालू असतं. आता मी क्लिनिंग सगळं डीप क्लिनिंग केलं होतं, आतले डबे वगैरे क्लीन केले, पूर्ण पेपर वगैरे सगळे स्वच्छ त्यातले धुतले, वॉश केले आणि अंथरले. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. परंतु हे जे पॅन्ट्रीज वगैरे आहे ते वरतून पुसायचं राहिलं होतं. बाहेरच्या ट्रॉल्या पण वर वरतून अशा पुसायच्या राहिल्या होत्या, त्याला डाग पडलेले होते. पण बरंच वाटेना, कारण दोन ते तीन दिवस खूप जाम सर्दी वगैरे झाली होती, डोकं वगैरे दुखत होतं, त्यामुळे थोडं थोडं करत होती. रोजची रेग्युलर कामं तर करावीच लागतात, टिफिन वगैरे, कपडे, भांडी, क्लिनिंग हे तर रेग्युलर करावंच लागतं. मग आता जसं वेळ मिळेल तसं मी थोडं थोडं करते, परंतु होऊन जातं. मग आता मुलं गेल्यानंतर सगळं आवरलं, कपडे वगैरे सगळं झालं टोटली, आणि हे दुपारच्या वेळामध्ये मी करायला घेतले. तर आता इथे वाजलेले आहेत दोन बघा. जेवण केलं एक दोन ते तीन मिनटं थोडासा व्हिडिओ एडिटिंग केला आणि त्यानंतर पुन्हा इथे सॅनिटाईजने मी सगळ्या ट्रॉल्या वगैरे ह्या बाहेरून पुसून घेतल्या, पॅन्ट्रीज वगैरे. इथे डाग पडतात आणि कळून येत नाही, परंतु अशा आपण बसलो ना की ते दिसतातच आणि कोणी अचानक आलं तर आपल्याला मग गिल्ट पण होत नाही आणि स्वच्छ पण राहतं बघा. त्यामुळे आपण असं जसा वेळ मिळेल तसं एक तुम्ही फक्त थोडा वेळ दिला ना तरी ते लगेच क्लीन होऊन जातं. तर आता हे डायनिंग टेबल, फ्रीज हे सगळं मी पुसून घेतलं. आता सगळं टोटली आवरलेलं आहे. आता किचन माझं क्लीन झालं. किचनला मला दोन ते तीन दिवस गेलेले आहे डीप क्लिनिंगला. त्यानंतर मुलांची बेडरूम आवरली. आता आज आमचा वॉलड्रॉप वगैरे त्यातलं सगळं मी कपडे का काढाय म्हणजे काढणार आहे आणि सगळं व्यवस्थित घड्या करून ठेवणार आहे. तर प्रत्येक गोष्टीला वेळ जातो, असा अर्धा अर्धा एक एक तास जातो आणि घड्याळाच्या काट्यावर असं पूर्ण रुटीन असतं माझं. आणि मी एवढं स्वतःला मी बिझी करून घेतलं ना की खूप छान वाटतं. जेव्हा आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहतो ना तर आजूबाजूला आपलं लक्ष जात नाही, नको ते विचार डोक्यात येत नाही आणि नैराश्य येत नाही. जरी आलं डोक्यामध्ये काही विचार आले तरी आपण लगेच झटकरून आपण स्वतःला सावरायचं. तुम्ही असं म्हणजे जेव्हा बघा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी जर आपण केल्या ना तर त्याच्यातून आपल्याला वेगळंच समाधान मिळतं. आणि आपण जे काही करतो ते आपण विचार करूनच करत असतो. त्यामुळे फार विचार करण्यापेक्षा म्हणजे लोकांचा, बाहेरचा आपण काय करतो की आपल्याला सगळं काही करायचं असतं, पण आपण विचार काय करतो, पहिला लोकांचा विचार करतो. तर लोकांचा विचार न करता आपण आपला स्वतःचा विचार करायला हवा. कारण काही झालं, कुठलीही सिच्युएशन, कुठलाही प्रॉब्लेम आला तर बाहेरचे येत नाही. त्यामुळे आपण आपलं शरीर, आपण आपली फॅमिली ह्या गोष्टींकडे आपण पहिला फोकस केला पाहिजे. तर असो, आता इथे बघा ह्या ट्रॉल्यांवर एवढे डाग पडतात ना, म्हणजे हात लागतातच. आणि हे माझ्या आठवड्याभरातून एकदा असतंच, असं वरच्यावर मी हात मारतच असते. पण तो आता मी सगळी डीप क्लिनिंग केली त्यामुळे ते राहून गेलं. आणि हे जे वरचं आहे ना तर हे व्हाईट असल्यामुळे त्यावर लगेच डाग दिसून येतात. तर मग ते स्क्रबरने थोडं क्लीन केलं. त्यानंतर सॅनिटाईजने बघा, आता हे कोरोनापासून सवयच लाग लागलेली आहे, सॅनिटाईज, कापूरदानी. त्यामुळे आणि सॅनिटाईज आहे ना ते खूप म्हणजे छान त्याचा स्मेल येतो आणि ते आहे ना म्हणजे मेन म्हणजे फर्निचरवर पडलेले डाग लगेच त्याने रिमूव्ह होतात. त्यामुळे मी तेच वापरते आहे आणि ते तसंच होतं. त्यामुळे मग मी फर्निचर वगैरे पुसायला तेच वापरते. तर कॉटनच्या फडकाने असं सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आता जवळपास मला बघा अर्धा तास झाला मी हे क्लीन करते. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीला वेळ जातो आणि घरातली कामं, पुन्हा व्हिडिओ एडिटिंग करायचा, हे सगळं चालूच राहतं. तर अशा ह्या आपण सवयी लावल्या म्हणजे स्वतःला लावल्या ना तर अगदी बघा आपण म्हणजे खूपच आपल्या हातून एखादं जरी घरातलं एक्स्ट्रा काम झालं ना तरी आपल्या मनाला किती समाधान मिळतं, मन खूप छान आपलं आनंदी होऊन जातं बघा. त्यामुळे आपण नेहमी असं कामावर आपल्या फोकस करायचा आहे.
तर काही काही गृहिणी कशा असतात की त्यांना खूप काही करायचं असतं, परंतु कुठून सुरुवात करावी ते कळत नाही किंवा घरातलं आवरलं की मग दुपारच्या वेळात झोपणं किंवा नको ते विचार डोक्यात आणून मग स्वतःला त्रास करून घेणं, असं होतं बऱ्याच गृ गृहिणींच्या बाबतीमध्ये. त्यामुळे फार विचार न करता आहे ना, आपण ज्या गोष्टी म्हणजे चांगल्या आहेत किंवा त्याच्यातून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी आपण करायला हव्यात आणि त्या सवयी आपण लावायच्या स्वतःला. आता काही जणी अशा असतात की बरंच वेट वाढलेलं असतं, वजन वाढलेलं असतं, म्हणजे फॅट्स शरीरातले खूप वाढलेले असतात, तरी पण मग ते वाढल्यानंतर आपल्याला कंटाळा, आळस येतो आणि पुन्हा आपण करत करत राहतो. म्हणजे त्याच गो त्याच चुका की व्यायाम न करणं, त्याचबरोबर फास्ट फूड खाणं, एका जागी एक एक दोन दोन तास बसणं, मोबाईल बघणं किंवा T V continue T V पुढे बसणं. काही जणींना अशाही सवयी असतात की म्हणजे कंटिन्यू सिरियल वगैरे बघणं किंवा म्हणजे एका जागी जर आपण एक ते दोन तास बसलो ना तर मग वजन पण वाढतं, स्थूलपणा वाढतो, नैराश्य येतं, नको ते विचार डोक्यात येतात आणि मग तेच घरामध्ये रुटीन पडतं आपल्याला आणि मग खूप चिडचिड होते. आणि मग कधीतरी आपल्याला एखादं काम डीप क्लिनिंग करायचं म्हटलं किंवा काही एक्स्ट्राचं काम करायचं म्हटलं तर आता सणसुदी वगैरे येत असतात, त्यामुळे मग काही एक्स्ट्रा काम करायचं म्हटलं की त्यांना थकवा जाणवणार, कंटाळा येणार आणि मग चिडचिड होणार आणि मग एकाचा राग दुसऱ्यावर निघतो, असं होतं. आणि मग त्यांच्या शरीरात, बॉडीत पण खूप बदल होतात. तर ते बदल एवढे होतात की त्यांचं आत्ताचं जे वय आहे त्याच्यापेक्षा ते चार ते पाच वर्षांनी कमी दिसण्यापेक्षा ते जास्त दिसायला लागतात आणि असं वाटतं की खूपच एजेड आहेत. त्यामुळे हे आपण जर स्वतःमध्ये चांगले बदल केले तर तुमचं जे आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल. आणि एवढंच नाही तर तुम्ही बघा आपण जसं म्हणजे घर क्लिनिंग केल्यानंतर बघा ते छान सुंदर अगदी स्वच्छ दिसतं, तसंच आपण जसं स्वतःला पॅम्पर करतो तर आपण पण बघा आपल्यामध्ये बदल केले तर आपण पण छान दिसायला लागतो. त्यामुळे स्वतःवर सुद्धा तुम्ही फोकस करा. काही काही गृहिणी अशा असतात की स्वतःकडे सुद्धा दुर्लक्ष करतात, म्हणजे त्यांना असं वाटतं की हाऊसवाईफ आहे घरामध्ये, मग कोण बघणार आहे, कशासाठी आवरायचं. पण नाही, आपल्यासाठी आवरायचं. आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हा आपण स्वतःसाठी आवरायचं. स्वतःला एकदा तुम्ही आवरून आरशात बघा. काही काही लेडीज अशा असतात की एवढ्या सुंदर दिसायला असतात, परंतु त्यांच्याकडे पाहिलं ना की एवढ्या त्या डल दिसतात किंवा म्हणजे असं चेहरा सुकलेला, आवरलेलं नसतं आणि अगदी म्हणजे पाहिलं ना की असं म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं ना तरी आपल्याला पण कंटाळा येतो असं होतं. त्यामुळे नेहमी आपल्या चेहऱ्यावर असा फ्रेशपणा ठेवा, तुम्ही फ्रेश राहा. घरामध्ये जरी असाल तरी आंघोळ केल्यानंतर तुम्ही स्वतःला छान एखादा परफ्यूम ठेवा स्वतःसाठी, स्वतःला छान आवरा तुम्ही. त्याचबरोबर म्हणजे देवपूजा वगैरे ही सकाळची नऊच्या दहाच्या आतमध्ये झालीच पाहिजे. आता काही काही गृहिणी आपण बघतो की बाराच्या एकला देवपूजा करतात. हां, अगदी तुम्ही व्रतवैकल्य किंवा काही तुम्हाला व्रत वगैरे करायचे, उद्यापन करायचं तर ठीक आहे, तुम्ही सगळं आवरून निवांत दुपारच्या वेळात करू शकता. फक्त बाराचा टायमिंग टाळायचा आहे. परंतु रोजची देवपूजा ही नऊ ते दहाच्या आतमध्ये, शक्यतो नऊच्या आतमध्येच झाली पाहिजे. त्यानेच घर छान आनंदी प्रसन्न राहतं आणि खूप पॉझिटिव्हिटी येते. आता तुम्ही करतच असाल, परंतु काहींच्या घरी होत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो. आणि कधी कधी काय होतं, आपण समोरच्याच्या व्हिडिओमध्ये पाहतो किंवा समोरच्याचं पाहतो ना, ते आपल्याला क्लिक होतं आणि आपण सुद्धा आपल्यामध्ये काही काही जण बदल केले ना तर खरंच खूप चेंज होतं. आणि नेहमी चांगल्या गोष्टी आपण शिकाव्यात किंवा वेगवेगळ्या शिकण्याचा प्रयत्न करावा, तर आपल्यामध्ये तेवढं म्हणजे शिकण्याची वृत्ती असेल ना तर आपण कधीही ते शिकू शकतो. आणि नाही हे असं म्हणून जमणारच नाही, कारण सग अशक्य असं काहीच नाही आहे, फक्त आपण ते प्रॅक्टिकली करणं गरजेचं आहे. आता इथे सगळं आवरून झालं, पुन्हा इथे डायनिंग टेबलला एक सॅनिटायझरने हात फिरवला, कारण काय होतं की डाग वगैरे पडतात आणि सगळं स्वच्छ क्लीन झालं ना की बरं वाटतं नीटनेटकं. अधूनमधून व्हिडिओकडे पण बघावं लागतं, कारण काही वेळेला काय होतं, कामामध्ये एवढी दंग होऊन जाते ना की पॉज केला की पॉजच राहून जातो माझा व्हिडिओ बऱ्याच वेळेला. आणि नंतर मग मी व्हिडिओ बंद करायला गेली की अरे मी चालूच केला नव्हता असं बऱ्याच वेळेला लक्षात येतं. तर असो, असं मी वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जर ह्या तुम्ही पंधरा सवयी जर लावल्या तर खरंच तुमचं आयुष्यच बदलून जाईल बघा. सकाळी लवकर उठायचं, मेडिटेशन करायचं, व्यायाम करायचा, त्यानंतर तुम्ही आंघोळीच्या अगोदर सगळं क्लिनिंग म्हणजे झाडलोट वगैरे हे जर आपण स्वतः जर ही कामं हाताने केली तर आपलं शरीर पण मेंटेन राहतं, वजन कमी होऊन मेंटेन राहतं आणि आपण आपल्याला थकवा जाणवत नाही मेन म्हणजे, आणि आणि दिवसभर आपल्याला ॲक्टिव्ह फ्रेश फील होतं. तर आता बघा, तुम्हाला काय वाटलं असेल की ते अर्धा एक तासामध्ये कामं झाली असेल, तर नाही, कारण किचन ट्रॉल्या पुसायलाच मला जवळपास एक ते दीड तास गेला, कारण पूर्ण मी छोटे छोटे डाग अगदी सगळे रिमूव्ह केलेले आहेत बघा. आणि अगदी ते झाल्यानंतर एवढं छान वाटलं ना की काहीतरी आपल्या हातून काम झालं असं वाटतं. आता इथे वाजलेले आहे संध्याकाळचे पाच.
तर पाच वाजेपर्यंत माझी ही सगळी कामं टोटली आवरतात. त्यामध्ये थोडा वेळ मिळाला तर मी अर्धा व्हिडिओ एडिट करते, अर्धा नंतर करते, जसा वेळ मिळेल तसं तसं करते. आणि आता इथे सोसायटीमध्ये पण गणपती बाप्पा बसतो, त्यामुळे इथे ह्या वेळेला मी ढोलमध्ये पण पार्टिसिपेट केलेला आहे. आणि माझी खूप इच्छा होती की ढोल वाजवायचा, कारण या अगोदर मी कधीही ढोल हातामध्ये घेतला नव्हता आणि आज ह्या वेळेला मी फर्स्ट टाईम पार्टिसिपेट केलेला आहे. बघू कितपत मला जमतंय. मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच आणि मी दाखवलेलंच आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी. तर रोज संध्याकाळी म्हणजे रात्री सगळं आवरल्यानंतर आम्ही फ्रेंड्स सगळे एकत्र जमा होऊन नऊ वाजता आम्ही खाली जातो आणि ढोलची प्रॅक्टिस करतो. तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे व्हिडिओच्या शेवटी, पाहायला विसरू नका. तर आता बघा इथे मी आज <clears throat> वांग्याची भाजी करायचं ठरवलेलं आहे. तर मी कुकरला भात लावला, चहा झाला की लगेच मी कुकर लावून घेते, म्हणजे कामं पटपट उरकतात. मग डाळ भात असो किंवा फक्त भात असो कुकरला लावून देते. आणि त्यानंतर इथे कारली खूप सुकून चाल म्हणजे सुकायला लागली होती, फ्रेशच होती, परंतु म्हटलं सुकून जातील म्हणून मी थोडी कारली म्हणजे दोन तीनच होती म्हणून ती कट करून घेतली, स्वच्छ धुतली आणि त्या मला त्याला मीठ चोळून ठेवलं, म्हणजे मग कडूपणा जातो आणि जास्त कडू होत नाही, मुलं पण आवडीने खातात. आणि इथं भरली वांगी करणार आहे. तर आता ही गावठी वांगी सरांनी काट्याची आणली होती, तर मी त्यातली फक्त चारच वांगी करणार आहे, कारण कारल्याची भाजी पण बनवणार आहे आणि मग संपत पण नाही. आणि ताजं ताजं फ्रेश अन्न आपण खाल्लं ना की ॲसिडिटी वगैरे होत नाही. आणि शक्यतो शिळं अन्न जास्त आपण खाऊ नये किंवा जास्त पण फ्रीजमध्ये जास्त शिळं अन्न ठेवू नये. तर अशा ह्या चांगल्या सवयी आपण आपल्या स्वतःला लावलेल्या पाहिजे. काही काही जणींना बऱ्याच सवयी असते की खूप काही फ्रीजमध्ये भरत असतात, ते म्हणजे ठेवत असतात, मग फ्रीजला उग्र वास लागतो, फ्रीजमध्ये जागा देखील नसते ठेवायला. त्यामुळे फ्रेश फ्रेश करत चला, काही असू द्या. तर आता इथे मी मसाला वाटलेला होता ना जास्तीचा परवा, तर दोन दिवस तो मला काळ्या वाटणाच्या भाज्यांसाठी गेला. आता हा थोडा राहिला, मी त्यामध्ये लाल तिखट, पुन्हा धणा पावडर आणि जो आपण गोडा मसाला करतो वर्षाचा, तर तो मी त्यामध्ये टाकलेला आहे एक ते दोन चमचा आणि मीठ टाकलेला आहे. तो मसाला मिक्स केला आणि आता वांग्यामध्ये भरणार आहे. तर अजूनही थोडा आवाज माझा क्लिअर येत नाही, कारण अजून म्हणजे सर्दी अजून आहेच आहे इंटरनल. वाफ वगैरे घेते, औषधं वगैरे घेतलेली आहे, परंतु तरी सर्दी म्हटलं की सात ते आठ दिवस जातच नाही. असो, आता इथे भरल्या वांग्यामध्ये मी म्हणजे वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेते. तर खूप छान वांगे होतात ही बरं का, असं मसाला भरून केली ना तर बाजरीच्या भाकरीवर तर खूप छान लागतात. पण आईकडे गेली तरच बाजरीची भाकरी खायला मिळते, कारण इथे मी ज्वारीची भाकरी बनवते. मग एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी असते. मग आता संध्याकाळची जर तुम्ही असं एक टाईम भाकरी खाल्ली ना तर मग बघा वजन पण मेंटेन राहतं.
तर अशा ह्या सवयी आपण लावणं खूप महत्त्वाचं आहे गृहिणींनी. आणि आता इथे मी बघा कढई तापायला ठेवली. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आणि थोडासा मसाला वांग्यामध्ये भरला ना की थोडा त्यातला काढून ठेवायचा अर्धा आणि तो कढईमध्ये पुन्हा परतायचा तेलामध्ये आणि मग त्यामध्ये मसाले टाकायचे. तर असं हे भरलं वांगं मी करत असते. आता मी भाजी फोडणीला देते आणि त्यानंतर मग लगेच साईडला मुलांचे टिफिन वगैरे असतात, चहाची भांडी ही सगळी क्लीन करून ठेवते. म्हणजे साईडला लगेच मी म्हणजे हात सतत चालू असतो माझा, मग त्यामुळे साईडला लगेच असं ही छोटी मोठी कामं किचनवरची आवरली ना आपण तर किचनवर जास्तीचा पसारा होत नाही, चिडचिड होत नाही आणि किचन अगदी साफसुथरं राहतं बघा आणि दिसायला पण छान नीटनेटकं राहतं. म्हणजे ह्या सवयी आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. काही काही बघा लेडीज खूप म्हणजे त्यांच्यात हळूपणाच खूप असतो की खूप हळूहळू करणं. किचनवर सुद्धा खूप काही पसारा असतो, मग ते फोडणीला द्यायचं, ते तेल बिल उडालेलं असतं ते तसंच. म्हणजे गॅस पण आपण असं स्वच्छ क्लीन ठेवला तर तो आपल्याला बघा बराच काळ ते म्हणजे आपण जेव्हा वस्तू स्वच्छ आणि क्लीन ठेवतो ना तेव्हा ती बराच काळ टिकते. त्यामुळे अशा ह्या गोष्टी वेळोवेळी आपण केल्या पाहिजे. तर आता इथे मी बघा थोडंसं पाणी ॲड करते आणि थोडंसं ग्रेव्हीच बनवणार आहे, कारण संध्याकाळच्या मोस्टली माझ्या रस्सा भाजीच असतात आणि सकाळच्या पालेभाज्या असतात, कारण टिफिनला सुक्या भाज्या मुलांना वगैरे मी देत असते. आणि भाज्या ह्या सगळ्या खाल्ल्या पाहिजे. आवड निवड आपण अशी अन्नाची केली नाही पाहिजे. आवड निवड केली ना की मग काय होतं की मग मुलांना पण तीच सवय लागते आणि मग हे नको ते नको, मग त्यांचे वेगवेगळे एक एक फरमाईश असतात, त्या पद्धतीने आपल्याला करावं लागतं आणि मग त्याच्यात पण भरपूर वेळ जातो आपला आणि मग चिडचिड पण होते. त्यामुळे काय करायचं की मुलांना पण त्याच सवयी लावायच्या की घरामध्ये एक बनवलं तर ते सगळ्यांनी मिळून खाल्लं पाहिजे किंवा सगळ्यांनी मिळून त्या गोष्टी केल्या पाहिजे, तर ते घर चांगलं आनंदी प्रसन्न राहतं. घरामध्ये वादविवाद कमी होतात आणि सगळे असे आनंदी राहतात बघा. त्यामुळे ह्या सवयी आपण करणं महत्त्वाचं आहे. आता माझ्या अकरा गुरुवारला मी सुरुवात करणार आहे आणि त्यासाठी इथे सरांनी सगळं घेऊन आलेले आहेत. तर बघा फुलं आणलेले आहेत, नारळ, काजू कतली आणलेली आहे, मुलांसाठी खाऊ आणलेला आहे. आणि आता इथे बघा मी साईडला एवढी भांडी म्हणजे माझी दोन वेळेला तीन वेळेला भांडी होतात. भांडं पडलं की मी लगेच क्लीन करून ठेवते, म्हणजे अगदीच एक दोन नाही, परंतु आता चहाची भांडी वगैरे मी क्लीन केली, त्यानंतर सगळे मग जेवणाची भांडी, तर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर लगेच मी खाली आलेली आहे. तर आता इथे बघा माझे फ्रेंड्स वगैरे आणि आम्हाला इथे गर्ल्स बॉईज सगळे आहेत इथे, तर आम्हाला इथे ढोल शिकवत आहेत आणि इथे आम्ही ढोल शिकतोय. तर असा होता आजचा माझा ब्लॉग आणि ह्या सवयी आपण लावणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलं आयुष्य खूपच बदलून जाईल आणि कधीच आपल्याला नैराश्य जाणवणार नाही. नेहमी आपण आनंदी फ्रेश राहू.
हे वाटतंय का सोपं की अवघड वाटतंय थोडं?
तर माझा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तसेच ह्या सवयी लावल्या तर तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.